इकडे मी बनवते कोथिंबीरीच्या वड्या. तर कोथिंबीरीच्या वड्या बनवताना काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, पण आता बनवून झाल्यात तर बघू शकता वड्या पूर्ण तयार कशा झाल्यात बघण्यासाठी अशा पद्धतीने सुरी हे करून बघायची. जर सुरी साफ आली तर वड्या तयार झाल्यात. काय ग दिदा, लाईट गेली घरात, लाईट गेली म्हणून आपण गॅलरीत आलो.
सिक्रेट चांगला
हा यशस्वी, ए यशस्वी, हळू जा, तिचा हात बघ.
थांब तिकडे घेऊ द्या.
हा तिथेच बस, म्हणजे तिला अडचण नाही होणार. बस तिथं, इथे बस, इथे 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 बस, इथे बस. तुझी जागा तिकडून आहे, तिकडून बस ना बच्चा.
नाही, मला इथे शेजारी आवडते बघा.
तिच्या शेजारीच आवडतं का?
हम्म.
तिला द्यायचं का हॉस्पिटलला परत?
नाही नाही, माझी
देऊ ना आपण. तुझी आहे ती. काय ग पिल्लू, काय ग पिल्लू, यशस्वी कुठं जायचं तुला? कुठं जायचं? कुठं झोपायचं? नाही नाही झोपायचं. हम्म लाईटच गेली. काय झालं आज लाईटीला काय माहिती, लाईटच गेली आपल्याकडं. विहान हो, दादाकडं किती खेळणी आहे, बापरे, किती किती खेळणी आहे दादाची. तिची खेळणी दे ना तिला, धर दिदा.
तिला ही ही लिहू का?
नको, ती नाही खेळता येत तिला, तिचं रॅटल दे तिला.
मारी
पकडा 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 पकडा.
कुठली आली?
काय झालं? ओके, गाडी ठेवून दे, गाडी नको घेऊ.
फेकून देऊ आपण.
हा नंतर देऊ टाकून,
पाण्यात ठेवू.
पाण्यात नको टाकू विहान. दादा काय करतो ग? तुटलेली खेळणी लगेच डस्टबिन मध्ये नेऊन टाकतो है ना. वा वा वा, पकडलं पकडलं पकडलं, यशस्वीने रॅटल पकडलं. पकडा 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 पकडा. हम्म, छान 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 छान. कशी बघती दादाकडं.
दादा बास ना खेळणी कशी बघती. हा हे दे, हे सॉफ्ट टॉईज आहे ना, दे ना यशस्वीला देते. धर बच्चा घे. हे बघ, हे बघ यशस्वी यशस्वी यशस्वी, हे बघ
मी वाजे
तिथे बस, तिच्या बाजूला बस, खाली बस ना, खाली बस ना, नको नको नको,
चांगलं
बस खाली बस मग. छान. दिदू ए दिदू, यशस्वी ए यशस्वी ए यशस्वी. दादानी बघ अजून एक रॅटल दिलं बालाला, अजून नाही घेतायत बाबू तिला. तिला बघ उठायची इच्छा होती, बघ कशी उठती ती. तिला वाटतं यावं तुझ्यासोबत खेळायला.
प्लेन बनवतो मी, प्लेन जसा बनवणार.
धमू तुला जायचं दादासोबत खेळायला? जायचं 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 दादासोबत खेळायला. ते नको बाळा, ते खराब आहे, ठेवून देते. वॉश नाही केलं, ही सगळी खेळणी वॉश केलेली, ही घे, ती नको घेऊ, बाळाच्या डोळ्यात वगैरे धूळ जाईल. सोन्या नको. गाई गाई अशा वाजवा कसं पकडलंय बघ रॅटल तिने. विहान दादाकडेच बघतीये, दादा पण काय बसत नाही खाली एका जागेवर. दादाचा दिवसभर काहीतरी प्रयोग चालू असतो. बा बाबू तिच्या डोक्याजवळ नको घेऊ खेळणी, तिच्या टाळूला लागल.
आई बाईक बाईक
हो
बाईक
ढमू ए ढमू ढमू ढमू. हा घरात गरम होतंय, गरम होतंय घरात, खूप गरम होतंय ना घरात. आणि बाहेर थंड हवा लागती, एकदम गार वाजतंय बाहेर गॅलरीत, आणि घरात गेल्यावर गरम होतंय. हा हा बॅग ठेवून दे पटकन, बॅग ठेवू दे. चॉक कशासाठी?
टीचरने दिले.
हा, याच्यात.
बॅग पटकन ठेवून द्या
हम्म.
बच्चाला. बाहेर एवढी मस्त थंड हवा सुटली ना, जशी महाबळेश्वरला कशी गार हवा असते तशी हवा येते आमच्या गॅलरीमध्ये, है ना बच्चा? दादू कशी हवा लागते रे गॅलरीत?
चांगली.
हो ना. तू काय काढतोयस?
ए
बघू, दाखव दाखव दाखव, पुसू नको मला, दाखव कसं काढलं, दाखव ना.
अरे नको आई, माझ्या इथे परत.
खेळता खेळता आता अभ्यास, खेळता खेळता अभ्यास करायला लागला दादा. हा हा, घरात फॅनची हवा किती गरम लागते आणि बाहेर आल्यानंतर कसली गार हवा लागते, कसली गार हवा लागते. हा, दीदीसाठी ती हवा खूप होती, खूप थंड लागतं तिला बाहेर आल्यानंतर, है ना. कानाला एकदम हवा लागते, त्याच्यामुळे शक्यतो आम्ही बाहेरच येत नाही जास्त, कारण खूप हवा असते इकडं. पण लाईट गेल्यावर पर्यायच नसतो, यायलाच लागतं. हा, माझी सोनुली आहे ही, कशी आहे गुड्डी माझी, लई हुशार आहे. दादा पण माझा लई हुशार आहे. दोघांना एका वेळीच हुशार म्हणायला लागतं.
आई लॉलीपॉप, हा लॉलीपॉप किती आहे? सहा लॉलीपॉप आहे.
वन येतो.
One lollipop.
हम्म, आता एक काढ, पुसू नको, त्याच्या बाजूला काढ ना. काय ग दिदा, काय तुझं कौतुक केल्यावर दादाचं पण करायला लागतं, नाहीतर दादाला मग राग येतो, है की नाही? हम्म,
लॉलीपॉप नाही, हे मी मी एरोप्लेन्स काढणार आहे.
ओके, काढा काढा
हेलिकॉप्टर.
काढा काढा काढा.
अरे काय बाबा, इकडून लागते तिकडून.
हम्म, आधी तर आमचा पूर्ण दिवस असाच जायचा विहानमध्ये ना, आता तर हे पिल्लू आलंय त्याच्यामुळं दिवस आणि रात्र कशी जाते तेच कळत नाही. पूर्ण दिवस असाच जातो आणि पूर्ण रात्र पण अशीच जाते, काही ना काही काही ना काही चालूच असतं.
थांब, लाईन मारू आपण थांब.
ही झोपली का तो जागा असतो, तो झोपला का ही जागी असती, नाही तर दोघं पण एका वेळी जागे असतात. मग त्याच्याशी खूप प्रेमाने बोलायला लागतं आणि त्याच्याशी खूप प्रेमाने बोललं की मग तो खूप हिला जीव लावतो, आणि त्याचा राग राग केला की मग मग त्याला असं वाटतं की आम्ही हिला जास्त जीव लावतोय, त्याच्यामुळं त्याच्याशी आधी खूप प्रेमाने वागायला लाग लागतं. मग त्याच्याशी प्रेमाने वागलं की मग तो हा हिला खूप जीव लावतो, आहे की नाही बच्चा? तुला करमत नाही? नाही करमत, नाही करमत, करमत तुला करमत का?
करमतो करमतो नाही.
तिला पण करमत.
With this Which
तू सांग.
All letter.
L letter.
L letter. L this L letter. L. L.
दादा लय मोठा अधिकारी व्हायचा, मस्त अभ्यास करतो है ना दिदा, है ना. दादाला एवढी खेळणी दिली ती सोडून बसलाय तिकडे अभ्यास करत, तुझ्याशी खेळायचे सोडून दादा, है ना. हा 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 कसं असतंय बाळ आमचं?
लागली मला.
गरम होतंय खूप, गरम गरम होतंय. हा आमच्या बाळाला गरम होतंय. हम्म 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 हा झोळीत टाकलं काहीतरी काम करता येतं.
सर्दी झालेली.
आता घरात लाईटच नाही, त्याच्यामुळं काय झोळीत पण बाळ राहत नाही आमचं, झोळीत पण बाळ राहत नाही. हो कसं असतंय, कसं असतंय बाळ आमचं, कसं असतंय
जीग जात नाही.
आमचं गुणी बाळ आहे, गुणी बाळ, हे गुणी बाळ आहे आमचं. हा गुणी बाळ
तू जीग जात नाही.
है ना. हो हो कुठे जायचं फिरायला? जायचं का भूर जायचं? यायचं तुला?
मला यायचं.
यायचं तुला पण यायचं? जाऊ आपण, दादा तू मी बाबा, आपण सगळे जाऊ भूर जाऊ फिरायला, भूर जाऊ फिरायला. आत्ताच नाही, आत्ताच नाही, लगेच लागली यायला वरती वरती वरती. बघितलं का कशी करते बघ, पाय कशी करते. चल जाऊ आपण भूर जाऊ, चल भूर जाऊ, चल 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 भूर जाऊ. हो नुसतं बोलायला लागतं, नाही बोललं की लगेच सुरू होतं. हा नुसत्या गप्पा लागतात आम्हाला, नुसत्या गप्पा लागतात त्या दिदूला. हे घे घे तुझी, तुला घे खेळणी, दादाची खेळणी घे, घे पकड पकड. बघ कशी पकडते बघ, लगेच तोंडात, तोंडात नाही घालायचं ते, छिछी आहे, तोंडात नाही घालायचं. हे घे तुझा रॅटल धर, पकडा.
हम्म. वा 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 पडला, वा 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 पडला. धम्मा धम्मा, आमची धम्मू आता तीन महिन्याची झाली, तीन महिन्याची झाली डम्मू आमची. हा उ उ उ
सगळं पुस्तक टाकलं ते काय रे?
काय चाललंय इकडे दादाच? काय चाललंय दादाच? आता तुला मी देऊन टाकते बरं का हॉस्पिटलला.
नको
नको नको, देऊन टाकते आता, जा तू.
मग नाही, मला याचीच आवडती.
नको, आता तुझं स्कूल चालू होईल ना, मग तिला कसं न्यायचं स्कूटीवरती? हम्म मग आपण दोघं स्कूलला गेल्यावरती तिला कुठे ठेवायचं? हम्म आता तिला देऊन टाकायची, देऊन टाकायची आता तिला.
नाही नाही, माझी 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 फ्रेंड होती.
खेळणी लागल ना बाबू. तुझी फ्रेंड आहे आणि तिला मी देऊन टाकल्यावर काय करणार तू?
माझी होती.
तुझी का?
नका.
यशस्वी, आता दादाची स्कूल चालू झाल्यावर तू जा बाबू, आजी बाबाकडे जा.
नाही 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 नाही, माझी बहीण आहे ती.
जा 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 जा. तुझा दादा म्हणतो जा.
नाही नाही जाऊन द्यायचं तिला.
का रे?
नाही, माझी हा.
तुझी आहे ती, इथेच ठेवायची तिला.
हम्म.
तू तिला जीव लावणार?
हम्म.
लावणार लावणार. ए दादा, दीदीचे कपडे दे ना. देतो का? दे. हम्म, तीच दे. Thank you. दादा कसं काम ऐक, कसं दादा काम ऐकतो लगेच, दीदीचं काही पण काम ऐकतो आहे ना. काय ग दीदा, कंटाळा आला आता गॅलरीत? घरात गरम होतंय बाबू, गरम होतंय घरात. तू कुठं गेलायस? इकडे व्यान, इकडे चल, इकडे ये, इकडे. दीदी झोपल्यावर तुला मग काहीतरी खायला देते. काजू नाही, काजू सकाळी खायचे. हं. आता ह्या मॅडमला देते झोका आणि हे सर आमचे खेळतात इथं.
हम्म? ये ना, पाण्याने नको हा.
उद्या खूप पाऊस आला. हम्म. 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 काय? हम्म?
दादा आहे मी तुझ्या.
दादा मी तुझा.
ठेवू का खाली आता? बस, तिला कळ लागन, तुझी मांडी पुरत नाही तिला.